चला, पटलावर ठेवून द्या उत्तर.
अध्यक्ष महोदय, यामध्ये सर्वात महत्त्वाचा महत्त्वाचा जो इश्यू आहे अध्यक्ष महोदय, तो या सन्माननीय शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या संदर्भामध्ये खूपच या ठिकाणी मुद्दा गाजवलेला आहे आणि खऱ्या अर्थानं खूपच तक्रारी या पीक विम्याच्या संदर्भात आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भात शासन काहीतरी पुनर्विचार या ठिकाणी करून पीक विम्याच्या या ठिकाणी योजनेला नव्याने काहीतरी आकार देण्याची आवश्यकता आहे. आणि दुसरी गोष्ट, एका बाजूला आपण पीक विम्याचा विचार करत असताना दुसऱ्या बाजूला मात्र शेतकऱ्यांना इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आपण ज्या ठिकाणी जो निधी द्यायला हवा आहे तो या ठिकाणी आपण देऊ शकलो नाही. आणि म्हणून राज्य सरकार गांभीर्याने विचार करते की पोखराच्या धर्तीवर अशा प्रकारची एक नवीन योजना राज्य सरकारची काही करता येईल का आणि चार पाच हजार कोटी रुपये दर वर्षाला बाजूला काढून पंचवीस हजार कोटी रुपये पाच वर्षामध्ये शेतीच्या भांडवली खर्चावरती आधारित आपल्याला काही प्रकल्प राबवता येतील का, हा विचार सरकार गांभीर्याने या ठिकाणी करते. त्यामुळे पीक विम्यामध्ये सुधारणा करावी लागेल, शिवाय शेतकऱ्यांचा भांडवली खर्चावर त्या ठिकाणी विचार करावा लागेल. त्या दृष्टिकोनातून सरकार गांभीर्याने विचार करते, कारण आजच्या विमा योजनेमध्ये जवळपास चार लाख अर्ज या ठिकाणी नामंजूर करण्यात आले. त्यामध्ये अनेक पेपरला बातम्या आहेत, आमच्या आमदारांना त्रास होतोय, सारखे सारखे जनता त्यांच्या पाठीमागे लागते. इथं सगळे बसलेले आमदार मंत्री सगळ्यांच्या मतदारसंघामध्ये हाच प्रश्न आहे की आम्हाला विमा या ठिकाणी पैसे कधी मिळणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर हे विम्याचे पैसे या मार्च एंडच्या आतमध्ये सर्व शेतकऱ्यांना त्यांचे विम्याचे पैसे त्यांच्या नावावर कसे जातील तो प्रयत्न या ठिकाणी सरकार करणार आहे. आणि पुढच्या काळामध्ये सुटसुटीत आणि अतिशय चांगली योजना आणून आणि शेतकऱ्यांना आश्वासित करण्याचा निर्णय या ठिकाणी शासनाने घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना केवळ एक रुपयात पीक विमा योजना, पारंपरिक शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड, नुकसानीचे पंचनामे पारदर्शक होण्यासाठी ई पंचनामा प्रणाली, माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प स्मार्ट, मागेल त्याला शेततळे, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोखरा, तूर पिकासंदर्भामध्ये कापूस पिकात एकात्मिक कीड व्यवस्थापन व चालना, कापूस व सोयाबीनसाठी शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्याचा निर्णय व काजू बोंडकिडीच्या प्रतिबंधाबाबत या ठिकाणी मुद्दे उपस्थित केलेले आहेत. त्यामध्ये सन्माननीय जयंत पाटील यांनी जीएसटीचा जो उल्लेख केलेला आहे, केंद्र शासनाने केंद्र शासनाच्या खतावरील जीएसटी या संदर्भात पुनर्विचार करून खते स्वस्त होतील या संदर्भात आपण केंद्राला या ठिकाणी विनंती केलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे नाना पटोले साहेबांनी सन्माननीय सदस्य नाना पटोले साहेबांनी नकली बियाणे, नकली खते या संदर्भामध्ये, नकली औषधे या संदर्भात मुद्दा उपस्थित केला आहे. राज्यात एकूण बियाण्यांचे आठशे त्र्याण्णव उत्पादक असून आठशे अठ्ठावीस उत्पादकांची तपासणी करण्यात आली. अध्यक्ष महोदय, राज्यात तपासण्यात आलेल्या एकवीस हजार तीनशे एकतीस नमुन्यापैकी आठशे तेवीस नमुने अप्रामाणिक या ठिकाणी आहेत. अध्यक्ष महोदय, तीनशे अठ्ठ्याहत्तर नमुने कोर्ट केस पात्र असून कायदेशीर कारवाई त्यांच्यावरती सुरू आहे. अध्यक्ष महोदय, राज्यात दोनशे चौऱ्याऐंशी बियाणाचे परवाने निलंबित केले असून पाचशे नऊ परवाने रद्द केलेले आहेत. अध्यक्ष महोदय, तसेच पोलीस केसेस देखील या ठिकाणी सादर करण्यात केलेले आहेत. राज्यात एकूण खताचे सहाशे एकसष्ट उत्पादक असून पाचशे चौसष्ट उत्पादकांची तपासणी करण्यात आलेली आहे आणि दहा हजार तीनशे नमुने तपासले असून तेराशे चोपन्न नमुने अप्रामाणिक या ठिकाणी सिद्ध झालेले आहेत. यापैकी ती नऊशे चोपन्न नमुन्यांच्या अनुषंगाने कोर्ट केसेस या ठिकाणी सुरू आहे. अध्यक्ष महोदय, साधारणपणे तीनशे त्र्याऐंशी पॉईंट त्रेपन्न मेट्रिक टन खताचा साठा जप्त करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, तीनशे दहा खत परवाने निलंबित केले असून चारशे सत्याऐंशी खत परवाने या ठिकाणी रद्द केलेले आहेत. राज्यामध्ये एक्केचाळीस हजार तीनशे सात कीटकनाशक विक्रेत्यांपैकी एकोणचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस विक्रेत्यांची तपासणी करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, कीटकनाशकांचे दोनशे सदोतीस उत्पादक असून दोनशे बारा उत्पादकांची तपासणी करण्यात आलेली आहे. तपासणी अंती दोनशे अठ्ठावन्न अप्रमाणित नमुन्यावर कोर्ट केसेस या ठिकाणी सुरू आहेत. अध्यक्ष महोदय, कीटकनाशकांचा आठ पॉईंट दोन मेट्रिक टन साठा हा जप्त करण्यात आलेला आहे आणि एकशे चोपन्न कीटकनाशक विक्रेते तथा उत्पादक यांचे परवाने निलंबित करण्यात आले असून चारशे पंचेचाळीस परवाने या ठिकाणी रद्द केलेले आहेत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ना सन्माननीय सदस्य नाना पटोलेंनी ज्या ज्या गोष्टी या ठिकाणी उपस्थित केल्या आहेत त्यावरती कारवाई सरकारने केलेली आहे. काही कारवाई या ठिकाणी सुरू आहे आणि या ठिकाणी काही कमी पडलं तर सरकार त्या ठिकाणी निश्चितपणे कारवाई करेल. बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प शेतकऱ्यांचे आर्थिक आधार बळकट करण्यासाठी स्मार्ट प्रकल्प केला असणे, शेतमालाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी शेतकरी ते खरेदीदार अशी मूल्य साखळी विकसित करण्यात आली असणे, तर स्मार्ट प्रकल्पाची अंमलबजावणी राज्यात सर्व जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सुरू आहे. स्मार्ट प्रकल्प कोकणातील सर्व जिल्ह्यामध्ये राबविण्यात येत आहे. या अंतर्गत गोदाम, ग्रेडिंग आणि क्लिनिंग सेंटर, पशुखाद्य unit, pack house, dal mill, flour mill, rice mill, oil mill, millet millet processing unit, cold storage, फळे व भाजीपाला प्रोसेसिंग युनिट, हळद प्रक्रिया इत्यादी प्रकल्पासाठी अर्थसहाय्य देण्यात येते. आतापर्यंत एक हजार नऊशे पंच्याहत्तर प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली असून दोन हजार अठ्ठा दोनशे अठ्ठावन्न प्रकल्प पूर्णत्वास या ठिकाणी आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, प्रकल्प किमतीच्या साठ टक्के किंवा धान्य पिकाकरता अनुदानाची कमाल मर्यादा रुपये दोन कोटी व फलोत्पादनसाठी रुपये तीन कोटी कमाल मर्यादा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. कोकण विभागात स्मार्ट प्रकल्पांतर्गत त्रेसष्ट प्रकल्पांना प्राथमिक मंजुरी दिलेली असून बावन्न प्रकल्पांना अंतिम या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. ज्या सन्माननीय सदस्यांनी कोकणामध्ये हा प्रकल्प नाही अशा प्रकारची जी काही गोष्ट उपस्थित केली होती तर तशी परिस्थिती नाही आहे. आपण कोकणातही या ठिकाणी तशा प्रकारचा प्रकल्प सुरू आहे. सन्माननीय सदस्य श्री अमोल जावळे यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये बेचाळीस गावामध्ये
मंत्री महोदय, जे सदस्य उपस्थित नाही त्यांना उत्तर त्यांच्याकडे पाठवून द्या.
त्यांच्याकडे ठीक आहे, त्यांच्या त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्याचं उत्तर त्यांना या ठिकाणी पोस्टाने पाठवण्यात येईल.
अशा प्रकारे एकूण अठ्ठेचाळीस कोटी रुपयांच्या प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली असून अल्प, अत्यल्प व अल्पभूधारक शेतकरी तसेच कृषी नव उद्योगांना केंद्रस्थानी ठेवून जागतिक बँक अर्थसहाय्य बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प राबवण्यात येत आहे. या प्रकल्पाची अंमलबजावणी तेवीस तीन दोन हजार वीस पासून सुरू झाली असून प्रकल्प अंमलबजावणीचा कालावधी सात वर्ष आहे. प्रकल्पाची एकूण किंमत एकवीसशे कोटी आहे आणि यामध्ये जागतिक बँक कर्ज सत्तर टक्के, राज्य शासनाचा सत्तावीस टक्के, सी एस आर तीन टक्के या प्रमाणात आहे.
पण तुमच्यासाठी नाही का
या प्रकल्पांतर्गत आज अखेर एक हजार सात उपप्रकल्पांना मंजुरी देण्यात आलेली आहे. यातील पाचशे तीस उपप्रकल्पांना तीनशे अडतीस पॉईंट सत्तावीस कोटी निधी वितरित केलेला आहे. एक हजार सात उपप्रकल्पाची एकूण किंमत रुपये अठराशे तेवीस पॉईंट सव्वीस कोटी असून स्मार्ट अनुदानाची रक्कम दहाशे ब्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव इतकी कोटी इतकी आहे. मंजूर उपप्रकल्पाद्वारे जवळपास साडेसात शेतकऱ्यांना या ठिकाणी शंभर टक्के लाभ होणार आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय काजू लागवडीच्या संदर्भामध्ये अनंत नर यांनी प्रस्ताव उपस्थित केले होते. या संदर्भातही त्यांना प्रस्ताव या ठिकाणी त्यांच्या लेखी उत्तर त्यांना कळवण्यात येईल.
सभागृहात नाही येते. हा, पोस्टाने पाठवून द्या.
त्यांनी मांडलेल्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे आहे, पण त्यांना लेखी या ठिकाणी निश्चितपणे कळवण्यात येईल. तुरीच्या संदर्भामध्ये काही सन्माननीय शेतकरी प्रश्न उपस्थित केला होता. या तूर या पिकासंदर्भात या पिकाचे महाराष्ट्रात क्षेत्र बारा पॉईंट तेरा तेवीस लाख आहे. उत्पादकता दहा पॉईंट एकतीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. राज्यात अन्न आणि पोषण सुरक्षा कडधान्य कार्यक्रम सन दोन हजार सात आठ पासून सर्व जिल्ह्यात राबविण्यात येत आहे. अन्न आणि पोषण सुरक्षा कडधान्य तूर, मूग, उडीद व हरभरा दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत एकशे चोपन्न पॉईंट साठ कोटी रुपये कार्यक्रम कार्यक्रम या ठिकाणी मंजूर आहे. एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन तूर पिकांतर्गत सूक्ष्म मूलद्रव्य करिता किमतीच्या पन्नास टक्के किंवा उच्चतम रुपये पाचशे प्रति हेक्टर व जैविक खते किमतीच्या पन्नास टक्के किंवा उच्चतम रुपये तीनशे प्रति हेक्टर या ठिकाणी अनुदान दिले जाते. एकात्मिक कीड व्यवस्थापन अंतर्गत पीक संरक्षण औषधे, जैविक घटक व तणनाशकाकरता किमतीच्या पन्नास टक्के किंवा रुपये पाचशे प्रति हेक्टर पैकी किमान प्रमाणे अनुदान दिले जाते. शेतकरी प्रशिक्षणासाठी रुपये चौदा हजार प्रतिशिक्षण खर्च या ठिकाणी करण्यात येतो. अध्यक्ष महोदय, कोकण विभागात काजू पिकाच्या संदर्भातच तो विषय आहे, तोही कोकणातल्या काही सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केला आहे. ज्यांनी ज्यांनी या संदर्भात प्रश्न उपस्थित केले त्या संदर्भात त्यांना या ठिकाणी लेखी उत्तराने कळवण्यात येईल. अध्यक्ष महोदय, राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस, सोयाबीन व तेलबिया पिकांची उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजनेसाठी रुपये एक हजार कोटी, कंसात रुपये चारशे पन्नास कोटी कापूस अधिक पाचशे पन्नास कोटी सोयाबीन व इतर तेलबिया कार्यक्रमात दिनांक बारा पाच दोन हजार बावीस रोजी प्रशासकीय मंजुरी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, ही योजना समूह आधारित संकल्पनेनुसार राबवायची होती. कापूस पिकांतर्गत पाचशे शेतकरी उत्पादक कंपन्या व सोयाबीन पिकांतर्गत दोनशे सत्तर शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्याचे नियोजन होते. या योजनेअंतर्गत सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये एकूण रुपये एकशे त्रेचाळीस पॉईंट बेचाळीस कोटी निधी खर्च करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, कापूस पिकामध्ये एकाहत्तर कंपन्या तर सोयाबीन पिकांच्या चौतीस अशा एकूण एकशे पंधरा शेतकरी उत्पादक कंपन्यांची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नानासाहेब देशमुख या ठिकाणी कृषी संजीवनी प्रकल्पाच्या माध्यमातून सुद्धा पहिला टप्पा या ठिकाणी पोखराचा पूर्ण झालेला आहे आणि दुसऱ्या टप्प्याची या ठिकाणी प्रत्यक्षात सुरुवात आपण करतोय. आणि या पोखराच्या धर्तीवर या सभागृहातल्या अनेक सन्माननीय सदस्यांची मागणी आहे की आमच्या मतदारसंघातल्या गावांचा समावेश या पोखराच्या योजनेसाठी या ठिकाणी करण्यात यावा, अशा प्रकारची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, की नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्यात दोन हजार तेवीस पास तेवीस चोवीस पासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली.
चालेल मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, या योजनेअंतर्गत लाभार्थींना डीबीटी तत्वावर रुपये दोन हजारच्या समान तीन हप्त्यात वार्षिक रुपये सहा हजार आधार करून अदा करून भर घालण्यात येते. यासाठी दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात एकूण रुपये पाच हजार पाचशे बारा कोटी तर सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये रुपये चार हजार दोनशे शहाण्णव कोटी शासनाने निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस अखेर एकूण रुपये आठ हजार नऊशे एकसष्ट पॉईंट एकतीस कोटी रक्कम आणि नव्वद पॉईंट शहाऐंशी लाख शेतकरी कुटुंबाच्या खात्यावर या ठिकाणी जमा करण्यात आली आहे.
चालेल मंत्री महोदय.
या रकमेच्या एकूण पाच हप्ते आतापर्यंत वितरित करण्यात आले. अध्यक्ष महोदय.